आपण पाहत आहात Press Media News.
युवकाला निर्जनस्थळी नेऊन लुटले, रोख रकमेसह मोबाईल लांबवला. रांजणगाव येथील घटना. रांजणगाव गणपती, तालुका शिरूर येथील गणपती मंदिराच्या पार्किंगजवळ उभा असलेल्या तरुणास निर्जनस्थळी नेऊन लुटण्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. सदर घटनेत त्याचा मोबाईल व दुचाकी जबरदस्तीनं काढून घेतली. नंतर काही वेळानं त्याच्याकडून 5000 रुपये घेऊन त्याची दुचाकी परत दिल्याचा प्रकार समोर आलाय. या प्रकरणी रांजणगाव MIDC police station इथं टिन्या शेळके, तुषार अहिरे, अक्षय जाधव व साकिब शेख यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. मिळालेल्या माहितीनुसार रांजणगाव गणपती, तालुका शिरूर येथील गणपती मंदिराच्या पार्किंगजवळ केवल इंगोले हा उभा असताना टिन्या शेळके व त्याच्या साथीदारांनी केवल याला त्याच्या दुचाकीसह MH 29 BL 5707 Bhambarde road येथील एका पडीक बिल्डिंगमध्ये घेऊन गेले. तिथं जात त्याला हातानं मारहाण करत शिवीगाळ दमदाटी करून त्याच्याजवळील मोबाईल व दुचाकी जबरदस्तीनं काढून घेतली. त्यानंतर काही वेळानं केवल याच्याकडून 5000 रुपये घेऊन दुचाकी त्याला परत केली व 5000 रुपये व मोबाईल घेऊन सर्वजण पळून गेले. दरम्यान घडलेल्या घटनेबाबत केवल परमेश्वर इंगोले, वयवर्ष 24, राहणार रांजणगाव गणपती, तालुका शिरूर, जिल्हा धुळे, पुणे, मूळ राहणार लोणीसा, तालुका डिग्रज, जिल्हा यवतमाळ यांनी रांजणगाव MIDC police station इथं फिर्याद दिल्यानं पोलिसांनी टिळा शेळके, तुषार अहिरे, अक्षय जाधव, साकिब शेख, पूर्ण नाव पत्ता माहीत नाही, याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करत पुढील तपास पोलीस करत आहेत. Bureau report, press media, Suraj Parve.